मनसेमध्ये असलेले आणि आता वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभेची निवडणूक लढलेली श्री वसंत मोरे यांनी एक फेसबुक पोस्ट केली त्यांचे कार्यकर्ते आहेत मी काय बोलतो ते कळतंय ना एवढ्या जवळ ना मला आवाज येतो एवढ्यात नाही येते काय म्हणालो मी आता तिने कविता म्हटली नाही नाही मी काय म्हणालो आवाज येतो का म्हणून विचारलं हाऊ शॉकिंग दिस हाऊ शॉकिंग दिस वसंत मोरेंचं नाव घेतलं तुम्ही कोणाचं नाव घेतलं ना वसंत मोरेंच आत्ता घेतलं नाव आत्ता ना त्याच्या आधी घेतलेलं ऐकलं का ते ना किती अंतर आहे वितभर अंतर आहे आमच्या दोघातलं किती वय आहे तुमचं वय किती बत्तीस चालू आहे बत्तीस अच्छा आजोबा तुम्ही यांचे वडील आहेत ना मी जे म्हटलं त्या मुलीने जी कविता म्हटली ती तुम्हाला ऐकू ना तुमचं वय किती साठ मी आता काय म्हणालो त्यांना ना मी हे वसंत मोरे वगैरे मनसे वगैरे म्हणालो ते का आता ऐकूल इतकं भयंकर आहे आणि मला वसंत मोरेनी शब्द दिलाय की ते इथून पुढे अशी मिरवणूक का अजिबात काढणार नाही काय झालं की वसंत मोरे यांच्या त्या गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये तुमचं पूर्ण नाव सागर दिनकर मोरे सागर व्यवसाय काय तुमचा माझा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय कन्स्ट्रक्शन हो आणि काय झालं होतं त्या दिवशी त्या दिवशी मिरवणुकीच्या दिवशी मी बारा वाजता मिरवणूक चालू झाली रात्री नाही दुपारची आणि मी डीजेच्या समोर नाचत होतो आणि त्याच्यात मला मी चार तास तिथेच होतो मग मिरवणुकीत आणि त्यावेळेस मला काही जाणवलंच नाही म्हणजे आवाज वगैरे साऊंडची येत आहे मला गाण्याचे आवाजच येत नव्हते म्हटलं नॉर्मल असेल वगैरे पण पन... जेव्हा मिरवणूक संपली मी घरी आलो वडिलांशी संपर्क साधला बोलण्याचा प्रयत्न केला पुढील बोलतात माझ्याशी मग मला काहीच कळाना काहीच म्हणजे आवाजच लिटली आवाज येत नव्हता मग मी आमच्या चुलत्यांच्या घरी गेलो त्यांनी मला दवाखान्यात वगैरे नेलं घरच्यांनी सगळ्यांनी मोदी क्लिनिकला गेलो तिथनं भारती हॉस्पिटलला ॲडमिट झालो आणि तिथनं माझे फास्ट पूर्ण टेस्टमेंट चालू केल्या तात्यांचं त्याच्यात सहकार्य झालं भरपूर त्याच्यानंतर भरपूर मला त्याच्यानंतर हे एका कानाला सत्तर टक्के फरक पडला भरपूर म्हणजे दोन्ही कानापैकी सत्तर टक्के एकाच कानाला ऐकू एक येतं तिथेही खरखर आहे खरखर येत आहे आणि हा पंच्याण्णव टक्के डॅमेज झाला आहे डॅमेज झालेला आहे केवढ्यात पडलं हे खूप मग म्हणजे दोन तीन तासासाठी मला आयुष्यभरासाठी कानाचं पूर्ण हे झालं ॲक्च्युली दोन बारक्या पूर आहेत घर सगळं माझ्यावरती चालतंय वडिलांचं वय झालेलं आहे पुढं कसं होणार काय होणार काहीच काहीच करा था? था ना पुढं जाऊन पुढं काय करायचं आता तिला आता एवढ्या दिसतंमधनं आवाज येतो आहे पण असं थोडं लांब थांबलं ना काहीच येत नाही घरातनं पण आवाज दिला तरी ऐकला येत नाही टी व्हीचा पण आवाज येत नाही बारीकसुद्धा ना आता काय होईल कसो गेला पुढं हे तुमच छोट काय नाव याच हो इच्छा नवव्या सागर माझे मोठे आहे तिचं केतकी मुर आहे किती खर्च आला सागर तर साधारण साठ ते काय आसपास गेलेला आहे खर्च ठीक आहे कान... कान बाद झाला आयुष्यभरासाठी बाद झाली एक कानाने पण काना काना। सत्तर टक्के ऐकूल हो आता फोन वगैरे हो आला का फोन म्हणजे आपण ते हे लावतो ना काय त्याला म्हणतात स्पीकर कानाची असते त्या का, काय का, का बारीक का आवाज येतो नाहीतर नाही आता डॉक्टरांनी सांगितलं की दोन्ही कानापैकी ह्या कानाला तर काहीच उपाय है? उपाय नाही सांगितलं कानाचा